श्री स्वामी समर्थ. आपण आपल्या घरी सगळ्यांच्या मनी प्लांट लावतो, तर हा मनी प्लांट लावणं खूप शुभ मानलं जातं. पण हा मनी प्लांट लावताना आपण तो खरेदी करून लावला पाहिजे का मनी प्लांट चोरी करून लावला पाहिजे, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तर बहुतेक लोक हा चोरी करून मनी प्लांट लावणं अधिक शुभ मानतात. वास्तुशास्त्रानुसार मनी प्लांट हा कधी चोरी करून लावू नये. दुसरी गोष्ट म्हणजे घरात सुखसमृद्धीसाठी मनी प्लांट हा नेहमी खरेदी करूनच लावावा. यासोबत मनी प्लांट लावताना तो कधी जमिनीवर राहील असा लावू नये किंवा जमिनीत लावू नये, तो कुंडीत लावावा. वास्तुशास्त्रानुसार वेल जमिनीला अजिबात स्पर्श करू नये. तसेच मनी प्लांटवर जर पिवळी पानं असतील, कोरडी पाने असतील तर ती काढून टाकावीत. वास्तुशास्त्रानुसार मनी प्लांट हा दक्षिण पूर्व दिशेला लावावा. ही काळजी घेतल्यास मनी प्लांट.